उपस्थित असलेले मान्यवर, त्यामध्ये सन्माननीय श्री नितेशजी राणे आमदार, जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंतजी, सन्माननीय मनोज रावराणे, सन्माननीय तुळशीदास रावराणे, श्री संतोष कानडे तालुका अध्यक्ष, सन्माननीय मिलिंद मिस्त्री तालुका अध्यक्ष, श्री मामा हळदिवे, सो सुजाता हळदिवे, श्री राजन चिके, सजना आगरे शिवसेना सरपंच फोंडा, राजेंद्र पावसकर, सुरेश सावंत, सन्माननीय बाबू रावराणे, उपस्थित असलेले अन्य लोकप्रतिनिधी, पक्षाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो, मातानो आणि तरुण मित्र, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचा प्रचार करावा की माननीय मोदी साहेबांनी घोषणा दिलेली आहे की या लोकसभेला आम्हाला विजय असा हवा आहे की पाचशे त्रेचाळीस पैकी अब की बार चारसो पार, चारशे पेक्षा जास्त जागा मिळाव्यात असे प्रयत्न करायला त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे. या निवडणुकीनंतर माननीय मोदी साहेब तिसऱ्यांदा भारत देशाचे पंतप्रधान बनणार आहेत आणि तिसऱ्यांदा बनल्यानंतर त्यांनी सांगितलंय की आपण कशा प्रकारे काम करणार आहोत. शंभर निर्णय भारत देशाच्या हिताच्या आणि एकशे चाळीस कोटीच्या हिताचे घेणार आहोत, तेही त्यांनी सांगितले. मी निवडणुकीत नाव जाहीर होईपर्यंत उमेदवाराचं जिथे शक्य आहे तिथे जाण्याचा, लोकांशी बोलण्याचा मी प्रयत्न करतो. उपस्थित कार्यकर्त्यांना मी सांगेन, की माननीय मोदी साहेबांनी मागील दहा वर्षात, ते दहावं वर्ष, ज्या प्रकारे देशामध्ये काम केलं, देशातल्या लोकांना अडी अडचणीच्या वेळेला आर्थिक मदतही केली, औषधाची मदत केली, धान्याची मदत केली. एकूण चोपन्न योजना ते नऊ वर्षात दिलेली, चोपन्न. कोरोनाच्या काळात छोटे मोठे व्यवसाय बंद पडले, कारखाने बंद पडले, उपासमार सुरू झाली. त्यावेळेला मोदी साहेबांनी ऐंशी कोटी जनतेला, गरिबांना मोफत धान्य सुरू केलं. आजही सुरू, आजही सुरू. घरात चूल पेटत नव्हती, लहान मुलं पोटात अन्न नसल्यामुळे रडत होती. हे पाहिल्यानंतर पाहत बसले ना मोदी, तर त्यांनी धान्य सुरू केलं. बांधवांना मोदी साहेबांनी महिलांचं सक्षमीकरण व्हावं, महिलांना रोजगार द्यावा आणि म्हणून सूक्ष्म उद्योग, मध्यम उद्योग, लघु उद्योग म्हणजे महिलांना सबसिडी देऊन उद्योग द्यायला प्रवृत्त केलं. आज एकूणच उद्योगधंद्यामध्ये महिलांची संख्या एकोणचाळीस टक्के, एकोणचाळीस. आपल्याला माहित आहे, दोन हजार चौदा साली दोन हजार चौदा साली जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये भारत अकरा नंबरवर होता, अकरा. आज भारत पाचव्या क्रमांकावर आहे, अकरावरून पाचव्या क्रमांक. मोदी साहेबांनी आता घोषणा केली आहे की आम्ही भारताला, भारतामध्ये भारताला विकसित भारत बनवणार, आत्मनिर्भर भारत बनवणार आहोत. हा अमृतकाल आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या शंभर वर्ष देशाला पूर्ण होणार आहे, तेव्हा भारत एक समृद्ध देश जगाच्या पाठीवरचा असेल आणि ते प्रयत्न आहे. आणि म्हणून एक विकासाची गतिमान रीतीने प्रगती आज भारताची सुरू आहे. मोदी साहेब यांचं कौतुक अमेरिकेच्या सारख्या देशाचे अध्यक्ष इटली सारख्या देशाचे अध्यक्ष, इस्रायलचे अध्यक्ष, हे त्यांचं एक कर्तृत्ववान माणूस म्हणून, एक उत्तम प्रशासक म्हणून, अर्थव्यवस्थेचा जाणकार म्हणून त्यांचं कौतुक करतायत. आपले पंतप्रधान, सार्थ अभिमान वाटला पाहिजे आपल्याला आपल्या मोदी साहेबांबद्दल. जगात त्यांचं नाव आहे, भारताचं नाव त्यांनी जगात घेऊन गेले. आणि म्हणून मोदी साहेबांना आपल्याला या वेळेला परत पंतप्रधान बनवायचं आहे आणि भारताला अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिका, चायना नंतर भारत तिसऱ्या क्रमांकावर आणायचं आहे. आणि यासाठी तुम्ही सर्वांनी कामाला लागला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. भर दुपारी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. जास्त वेळ तुम्हाला या उन्हात तापवत मी नाही ठेवणार, पण बांधवांनो, ही निवडणूक देशासाठी एकशे चाळीस कोटी जनतेसाठी, तुमच्या आमच्यासाठी अति महत्वाची आहे, अति महत्वाची आहे. आपली तरुण पिढी, आपली मुलं मुली भविष्यात नोकरी धंदा मिळाला पाहिजे, यासाठी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. चांगलं शिक्षण आणि सर्व क्षेत्रामध्ये नोकऱ्या, इंजिनिअरिंग असो, फळ प्रक्रिया उद्योग असो, कारखानदारी असो, तिथे तरुण तरुणांना नोकऱ्या मिळायला पाहिजे किंवा स्वतःचा उद्योग सुरू करायला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला मला सांगावंसं वाटतं, तुम्ही त्यासाठी प्रयत्नशील लागा. सव्वीस दिवस आहेत, या सव्वीस दिवसामध्ये तुमच्या या फोंडा शहरामध्ये बारा हजार मत आहे, बारा हजार मतदारांपर्यंत जायला पाहिजे. कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्या जाती धर्माचे असो, त्यांना विनंती करा, आपल्याला देशासाठी मोदी पाहिजे आणि देशाच्या मंत्रिमंडळात मोदीच्या हक्काचा आपला माणूस नारायण राणे सारखा तिथे जायला पाहिजे, यासाठी तयारी करा. मागची मतं मी वाचून नाही दाखवणार. आपण काय तो नाही ना दादा निवडून येणार असं समजतो, विसरपूर्ण नाही. प्रत्येक मत आपल्या पक्षाला कमळावर कशी निशाणीवर मतदान होईल हे काळजी घेतली पाहिजे. जवळपास अकरा हजारच्या जवळपास बारा हजार सहाशे पंच्याण्णव म्हणजे तेरा हजारच्या जवळ मतदान आहे.
कोणी म्हणतं आम्ही सत्तर देऊ टक्के, कोणी म्हणतं ऐंशी देऊ. बंधू भगिनींनो, मातांनो, माझे तरुण मित्र, मी सत्तर ऐंशी मध्ये समाधान होणार नाहीये. काही तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी माझी पद्धत आहे. आणि म्हणून मला किमान नव्वद टक्के तरी मतं फोंड्यामध्ये मिळाली. हो, आमचा सुधन होता, आज दिसत नाही, जगात नाही तो. येताना पहिलं घर त्याचं बाजारपेठ सुरू होताना पहिलं त्याच्या घरी जायचो, चहा घेऊन पुढे यायचो, पण आज नाही. तो होता, आम्हाला काळजी नाही, अमुक टक्के मतं मिळणार म्हणजे मिळणार. आता माझ्या सर्व तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपण असा विजय मिळवूया, नव्वद टक्के मतं भाजप आणि महायुतीला मिळाल्यास आपल्या समोर पुढे कधी कोणी उभा राहणार नाही. फार मस्ती चढले उद्धव ठाकरे. खासदार किती बांधतो? पाच. बीजेपीचे उमेदवार खासदार किती उमेदवार नाही, खासदार किती? तीनशे तीन. आमचे तीनशे तीन आणि यांच्या किती? पाच. सांगा मला, काय बोलताय, काय भाषण? काल कुठेतरी भाषण केलं संजय राऊत, हा वेडा झाला, खरंच वेडा झाला. काही म्हणजे मोदी साहेब आमच्या उद्धव ठाकरेंना म्हणे त्यांच्या घाबरतात. अरे पाच खासदार आणि मोदी आणि घाबरणं दहा वर्षात पाहिलं का कोणी? अरे बाजूचे राष्ट्राला तरी मला वाटतं आता दहा पंधरा दिवसापूर्वी बोल, आमच्याकडे वाकड्या नजरेने पहा, अतिरेकी कारवाया केल्या, आम्ही तुमच्या देशात घुसून मारू घुसून, असे आमचे मोदी साहेब आहेत. आणि या शेंबड्याला उद्धव ठाकरेला घाबरणार, खरंच शेंबडा मेलाट माणूस आहे. मी जवळपास एकोणचाळीस वर्ष होतो, अडीच वर्ष मुख्यमंत्री पद त्याला मिळालं. किती? अडीच वर्ष. मंत्रालयात किती दिवस? दोन दिवस. अडीच वर्षापैकी दोन दिवस मंत्रालयात, बाकी मातोश्रीच्या आतमध्ये, आतून कडी लावून. आणि हा पुशार का मारतो? ये ना, घाबरतो. मोदी लांब आहे, आम्ही आहोत ना अगोदर. जरा असं वाकडा तिकडं संजय बोलू दे, उद्धव बोलू दे, तुला परत जाऊ देत नाही म्हणून नाही जाऊ. इथे कोणीच पडला नाही मला, थंड पडलं.
असं असता का म्हणा? अरे आपल्या नेत्यांना असं कोणी बोललं का सहन करणार नाही? करणार नाही, नाही करणार. इथे येऊन जर बोलशील संजय, तू नाही जाऊ देणार, काही असो नाही असो. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की मताधिक्य असं मिळवा, पुढच्या वेळेला उमेदवार आपल्या विरुद्ध उभा राहता कामा नये. विधानसभा असो की काही जिल्हा परिषद. नितेश राणे तुमचा आमदार आहे, नामधारी आमदार नाही. कुठला प्रश्न विचारला तर मला माहित नाही, अधिकाऱ्यांना विचारा. केंद्रीय अर्थमंत्री आल्या होत्या निर्मला सीतारामन, या आल्या होत्या मुंबईत. एक बैठक झाली अर्थव्यवस्थेबद्दल, बजेट आला नुकताच. त्यांनी महाराष्ट्राच्या बजेटबद्दल केंद्रीय अर्थमंत्र्यांनी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना विचारलं, का हो अमुक अमुक तुमचा जीडीपी आणि तुमचा बजेट रिसोर्सेस कमी दिसतात, मला त्यातलं काय कळत नाही, त्यांना विचारा. अरे मग काय दाढी करायला बसलास का मुख्यमंत्री म्हणून? तुला माहित नाही तर माहित असला पाहिजे. तुझ्या बजेटची रक्कम माहित नाही, जीडीपी माहित नाही, रिसोर्सेस माहित नाही, उत्पन्न किती माहित नाही, कसला मुख्यमंत्री होतास? त्यांनी फक्त हसल्या, त्या हसल्या. एक दिवशी मी त्यांना भेटायला गेलो, कारण मी पण मी आणि त्या दोघेही मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात होतो. त्यांचा वेळ घेतला आणि गेलो. माझा एक विषय होता, एका प्रकल्पाला पैसे मागायचे. मी गेलो, बसलो, म्हणलं राणे जी ये आपका कैसा मुख्यमंत्री है, उनको कुछ भी नहीं मालूम. मतलब कुछ मालूम नहीं इसलिए मुख्यमंत्री है. म्हणून बांधवांनो, आपल्याला हा देश, देशाची जनता सुखी, समाधानी, आनंद, लोकांचं उत्पन्न असं वाढलं पाहिजे, त्या कुटुंबात असा पैसा यायला पाहिजे, मुलांचं शिक्षण दर्जेदार देता यायला पाहिजे. घरात कोण आजारी पडला त्याला औषधाला पुरेसे पैसे पाहिजे. मोदींनी तुम्हाला माहिती आहे, आयुष्यमान भारत योजना पाच लाखाची पाच लाखापर्यंत खर्च खर्च करण्याची अनुमती पाच लाख योजना, कोणती बाब ठेवली नाही. महिलांचं सबलीकरण व्हायला पाहिजे, आर्थिक महिला सक्षम व्हायला पाहिजे, कुटुंबाचा महिला म्हणजे आधार आहे. आणि म्हणून ते चोपन्न योजना दिली, चोपन्न. म्हणून तुम्हाला विनंती आहे, थोडा वेळ काढा, उन्हात नाही, सायंकाळी घराघरात जा, लोकांना विनंती करा, अब की बार चार सौ पार करायचं आहे आणि त्याच्यात तुमचा हक्काचा खासदार जायला हवा. आणि म्हणून लोकांना मत वळवा, पक्ष विसरा, जात तुमच्या कुठली जात असो, भारतीय जनता पक्ष जात पात धर्म न पाहता लोकसेवा आणि देशाला मजबूत करायचं काम मोदी साहेब करतात. आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांचं सरकार तिसऱ्यांदा आणायचं आहे. कोंड्या भागातले लोक नक्की राष्ट्रीय भावनेने मोदी साहेबांना तिसऱ्यांदा निवडून दे, तिसऱ्यांदा सत्ता देतील अशी आशा व्यक्त करतोय. उमेदवारी जाहीर झाल्यावर भाजपचा जो उमेदवार असेल त्याला भरघोस म्हणजे नव्वद टक्के मतं फोंड्यातून मिळाले पाहिजे असं काम आणि कार्य भविष्यात कराल अशी आशा व्यक्त करतोय. आणि या सर्व कार्यकर्त्यांनी भव्य अशी बैठक बोलवली, चेहऱ्यावर सर्वांच्या उत्साह दिसतोय, मतामध्ये रूपांतर करा. तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुमच्या उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.